सूचना so, आहे म्हणून मी प्रश्नार्थ इरिगेशन डिपार्टमेंट तर्फे आपण रेड आणि ब्ल्यू लाईन करतो आज या राज्यामध्ये जवळजवळ शंभर नद्या आहेत आणि पाच हजार ते सहा हजार किलोमीटर नद्याचं क्षेत्र आहे माझा स्पेसिफिक प्रश्न मोदय हो की अतिक्रमण आले की हा विषय तुमच्याकडे येतो उत्खन आले की हा महसूलकडे विषय येतो परंतु हा ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन करायची जबाबदारी इरिगेशन डिपार्टमेंटची तर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की इरिगेशन डिपार्टमेंटवर चर्चा करून या राज्यातल्या सगळ्या नद्यांचे ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन जर आपण नोटिफाईड बाराशे किलोमीटरच्या वर झालेले नाहीत आपल्या राज्यामध्ये आता एनजीटी न वेळोवेळी ऑर्डर दिलेत आपल्या ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन करा हे जर आपण डिमार्केशन केलं तर हा प्रश्न कायम तशी एक मोहीम दोन तीन वर्ष आपल्याला पाच सहा हजार किलोमीटर राज्यातल्या इरिगेशन आणि तुम्ही मिळून अशी आपण करू करण्याचं धोरण स्वीकारणार का वंटी पाटील साहेब एकदम राज्याकरता आवश्यक असलेली बाब सांगितली आहे कारण ही गोष्ट खरी आहे इरिगेशन विभागाने अशा अशा ब्ल्यू लाईन टाकल्या आहे जिकडं कधी पाणी जात नाही तिकडं ब्ल्यू लाईन टाकली आणि जिकडं पाणी जात रोज पाणी जातं म्हणजे जा रोज थोडा पाऊस आला म्हणजे शंभर मिलीमीटर जरी पाऊस आला तरी झोधो वस्ती वाहून निघतं अशा ठिकाणी ब्ल्यू लाईन नाही आहे पण डोंगरावर ब्ल्यू ब्ल्यू लाईन टाकलेल्या आहेत त्यामुळे गोष्ट खरी आहे या राज्याचं संपूर्ण एम आर सीएकच्या माध्यमातून जी आय एसच्या माध्यमातून त्याला वाटलं आमचं महसूल खातं आणि जलसंपदा हा एकत्रित पद्धतीने आणि परवा मान्य म मुख्यमंत्र्यांनी याबद्दल स्पष्टता आणलीच आहे की या राज्याची संपूर्ण ब्ल्यू लाईन पुनर् त्या ठिकाणी सर्वेक्षण करणं गरजेचं आहे आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो माननीय मुख्यमंत्र्यांनी परवाच कॅबिनेटमध्ये चर्चा करताना एक दुसऱ्या विषयाची जेव्हा चर्चा निघाली त्या या विषयावरला जाणीव जाणीवपूर्वक जलसंपदा आणि महसूलला आदेश दिले आहे आपलाच सारखा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झाला होता या राज्याचं संपूर्ण ब्ल्यू लाईनचं सर्वेक्षण पुन्हा करण्याची गरज आहे तातडीनं महसूल खातं आणि जलसंपदा खाता, खाता करेल चॅनल ला सबस्क्राईब करा आणि परिसरातील सर्वात आधी बघण्यासाठी